Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आयुक्त पी शिवशंकर पोहोचले हद्दवाढ भागात. सभागृह नेता व शिवसेना शहर प्रमुख यांनी दाखवून दिली कामातली बनवाबनवी. सोलापूर सभागृह नेता शिवानंद पाटील यांच्या आग्रहाखातर अमृत योजनेतून सुरू असलेल्या ड्रेनेज कामातील दिरंगाई प्रत्यक्ष पाहण्यासाठी आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त पी शिवशंकर, नगर अभियंता संदीप कारंजे यांच्यासह अधिकाऱ्यांची फौज आणि मक्तेदारांची टीम आज प्रभाग 18मध्ये पोहोचली. प्रॉपर्टी जोड चेंबरची कामे रखडलेली असल्याने रस्त्याची झालेली दुरावस्था या टीमने प्रत्यक्ष पाहिली. याच दरम्यान शिवसेना शहर प्रमुख गुरुशांत धुत्तरगावकर तिथे पोहोचले. विनायक नगर, सिद्धरामेश्वर नगर भागात 15 दिवसापूर्वी ड्रेनेजसाठी खोदलेले खड्डे अद्याप बुजविले नसल्याचे सांगितले. त्याचबरोबर नीलम नगर परिसरात ड्रेनेज लाईन टाकून वर्ष उलटले तरी रस्ता लेवल करण्यात आला नाही. प्रॉपर्टी जोड चेंबरचे काम पूर्ण नाही, त्यामुळे लोकांना सर्कस करत ये जा करावे लागते. ही बाब निदर्शनास आणून देते नीलमनगर शरण मठाचा मुख्य रस्ता प्रत्यक्ष पाहणी करण्याची विनंती केली. येताना नगरोत्थानमधून बनलेल्या मुख्य रस्त्यावरील ड्रेनेजची झाकणे बसविण्यासाठी महिनाभर लागत असल्याने आकाशवाणी केंद्राजवळील जे जे गड्डम टेक्स्टाईल्स समोर वाहतुकीला होत असलेला अडथळा दाखवला. आयुक्तांनी ड्रेनेज विभागाचे संजय धनशेट्टी, भालेराव बक्षी व MJPचे माशाळे आदींना जाब विचारत तत्काळ काम मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर थोबडे चौकात वळवण्यासाठी रस्ता दुभाजक तोडण्याची आवश्यकता गुरुशांत धुत्तरगावकर यांनी निदर्शनास आणून दिली. ट्रॉफिक अधिकाऱ्यासोबतच्या बैठकीत हा विषय घेऊन हा अडथळा दूर करू असा शब्द आयुक्त पी शिवशंकर व नगर अभियंता संदीप कारंजे यांनी दिला.
नगरोत्थानमधील हा मुख्य रस्ता पुढे माळीनगर व बोळकोटे नगरजवळ सुद्धा ड्रेनेज व पाईपलाईनच्या कामासाठी जागोजागी खोदलेला असून नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी नगर अभियंता कारंजे यांना प्रत्यक्ष नेऊन हे खड्डे दाखवले. या रस्त्याची व्यवस्थित दुरुस्ती करून देण्यात यावी अशी मागणीही यावेळी त्यांनी केली.
शिवाय नीलमनगरचा मुख्य रस्ता जो आहे मठाकडे जाणारा, त्यांनी रोलर फिरवला म्हणतात आणि लेवल केला म्हणतात. फिरून बघा एकदा त्या रस्त्यावर. तुमची गाडी जर चार चाकी व्यवस्थित गेली त्या रस्त्यावर, कसं लेवल करतात काय बाकीचे त्याच्यावर बघताय का नाही बघत काय कळत नाही. सिद्धरामेश्वर नगर, विनायकनगरमध्ये 15 दिवसापूर्वी खोदून ठेवलेलं आहे मुख्य रस्त्यावर. भालेराव साहेब, तुम्हाला बोललो, ज्ञानशेट्टी साहेबांना बोललो, नगरोत्थानचा मुख्य रस्ता आहे, नगरोत्थानच्या मुख्य रस्त्यावर त्यांचं दादचं नाही आलं ते काम. मग नगरोत्थानच्या मुख्य रस्त्यावर ड्रेनेजचे दोन मॅनहोल उघडून ठेवले. आज 15 दिवस झाला रस्त्याच्या मध्ये असं ते हे लावून ठेवलं. अजून सुद्धा आणून ठेवलं म्हणजे कधी वर्षाने बसवणार काय? ही घटना व्हायच्या 15 दिवस आधीपासून आहे ना, ती घटना होऊन 15 दिवस झाले तरी पण तुमची झाकणं बसवणं होत नाही.
या गड्ड्यांच्या पैसे मॅन्युअल उघडा.
तेच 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 आलं सर, तेच सांगितलं. नगरोत्थानचा जो रस्ता आहे.
मुख्य रस्त्यावर, ह्या रस्त्यावर एक रस्ता बंद आहे आता, हा रस्ता एक रस्ता मॅन्युअल उघडावर आहे टोटल. जाता जाता बघू शकता. आता जाताना एकच मिनिट आहे.
झाकणं मिळत नाही म्हणतात सर, दोन झाकणं मिळत नाही महापालिकेला, दोन झाकणं गेला पैसे नाही.
बाजूलाच आहे.
पुढं पण साहेब नगरोत्थानचा मुख्य रस्ता आहे ना, माळीनगर गोकुळनगरचा समोरचा भाग आहे ना, मुख्य रस्ता आपण ड्रेनेजच्या आणि पाईपलाईनच्या कामासाठी खोदला, तो पूर्ववत केला नाही. लोक चांगला रस्ता सोडून असं वळून चालले. रातचं पण काम झालं आपलं, पाईपलाईनचं पण झालं, पण तो झाकायला पाहिजे ना. नगरोत्थानचा मुख्य रस्ता आहे तो अर्धा वापरात सोडलं लोकांनी, डायव्हर्ट घेऊन असं डिवायडरच्या अलीकडून जात आहे.
आज 9 दिवस झाले रस्ता बंद आहे.
नाही, जास्त जास्त महिना झाला तिथं माळीनगर.
हे बी नंबर बंद आहे. 9 दिवस झाले त्या रस्ता बंद आहे.
पण प्रॉपर जे लेवल आहे तिथे लोकांना चालता पण येत नाही, गाड्या पण जात नाही. एवढं तर व्यवस्थित करून द्यायला पाहिजे ना. साहेब, वर्ष झालं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.